Nashik Govind Nagar Mumbai महामार्गाजवळ थ्री बी एच के चे नवीन लक्झरियस फ्लॅट्स. प्रशस्त parking, allotted covered car parking, entrance lobby, branded lift with battery backup. Lift मोठी आहे. फॉल सिलिंगसह आकर्षक लॉबी, पार्किंग प्लस सेवन फ्लोअरची बिल्डिंग, बिग साईज स्टेअरकेस. एका फ्लोअरवर तीन फ्लॅट्स आहेत. Safety door. सर्व फ्लॅट्स हे ईस्ट वेस्ट फेसिंग आहेत. स्पेशियस हॉल, आकर्षक फॉल सिलिंग, व्हर्टिफाईड टाइल्स. बांधकामासाठी ब्रँडेड कंपन्यांचे मटेरियल वापरण्यात आलेले आहे. हॉलला अटॅच्ड प्रशस्त बाल्कनी, स्टील रेलिंगसह टफन ग्लास, फ्रेंच डोअर. वास्तुशास्त्रानुसार फ्लॅटची रचना. फ्लॅटचा बिल्टअप एरिया सतराशे स्क्वेअर फीट. देवघराची जागा, किचन, किचनला संपूर्ण टाइल्स, किचनला अटॅच्ड युटिलिटी स्पेस. पहिला बेडरूम, अटॅच्ड वेस्टर्न वॉशरूम, जॅगवायरच्या फिटिंग्स. सर्व बेडरूमला फॉल सिलिंग केलेली आहे.
फक्त तीनच flat शिल्लक आहेत. एक flat फर्स्ट फ्लोअरवर व दोन flat हे सेवन्थ फ्लोअरवर अवेलेबल आहेत. वॉश बेसिन, दुसरा बेडरूम, बिल्डिंग कंप्लीशन दोन हजार चोवीस, western washroom, attach balcony. Mumbai महामार्गापासून फक्त पाचशे मीटर अंतरावर. कॉमन वेस्टर्न वॉशरूम, तिसरा बेडरूम. अधिक माहितीसाठी, साईट व्हिजिटसाठी व ऑफर जाणून घेण्यासाठी संपर्क proactive properties, Shrikant Patekar, nine six five seven zero one seven eight six four.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.